आपण ज्या पद्धतीने प्रश्न मला विचारलेला आहे त्या विषयावर खुलासा करण्याच्या आधी सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो गेल्या चार महिन्यापासून माझा पाठपुरावा मंत्रालयात सुरू आहे तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी मी मंत्रालयाचे मुख्य सचिव यांच्याकडे नडद्रुक नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्यावर खातीनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून सर्व कागदपत्र देऊन मागणी केली होती त्यानंतर अनेक वेळा मंत्रालयात मुख्य सचिव यांच्याकडे मी पाठपुरावा केला माझ्या पाठपुराव्याला यश त्यावेळेस मिळाला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयाचे पक्ष अधिकारी श्री विशाल कांबडे साहेब यांनी धाराशिवचे जिल्हाधिकारी साहेब यांना एक पत्र दिला त्यामध्ये नगर विकास मंत्रालय येथून ते पत्र निघाला होता त्यामध्ये विशाल कांबळे साहेब कक्षाधिकारी यांनी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना आदेश दिला होता धाराशिव जिल्ह्यातील नरदुर नगर परिषदचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुमार यांची खातीने चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा तेवीस डिसेंबर रोजी मंत्रालय येथून धाराशिचे जिल्हाधिकारी माननीय सचिन ओंबाशे साहेब यांना मंत्रालय येथून आदेश आला होता ते माझ्याजवळ कॉपी आहे या विषयावर मी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा पत्र व्यवहार केलो आपल्याकडे तेवीस सप्टेंबर रोजी मंत्रालय येथून आलेल्या पत्रावर तुम्ही कारवाई करा अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करणार परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब सचिन ओंबाशा साहेब यांनी कुठलीही कारवाई केली नाही अखेर मी अठरा डिसेंबर रोजी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक लक्षवेधी उपोषण केलं त्या उपोषणामध्ये अठरा डिसेंबरला मी सांगितलं होता की एक जानेवारी पर्यंत जर धाराशिवचे जिल्हाधिकारी साहेब यांनी कारवाई केली नाही तर एक जानेवारीला मी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करणार परंतु त्या आंदोलनाची बातम्या अनेक साप्ताहिक पेपरमध्ये यूट्यूब चॅनलवर ब्लॉग पोस्ट वर व्हायरल झाले त्या बातम्या लागल्यानंतर एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार साहेब यांनी मला एका वकिलामार्फत नोटीस दिली कारण एक दिश एक जानेवारी रोजी मी जे आंदोलन करणार होता त्या आंदोलनाला मी बसल्यानंतर मुख्य अधिकारी लक्ष्मण कुमार यांना माहिती होता की मंत्रालयाच्या आझाद मैदानाथे आंदोलन केल्यानंतर यांच्यावर निलंबनाची कारवाई होणार त्या आंदोलना घेऊन माझ्यावरती दबाव आणि माझा मानसिक हरासमेंट करण्यासाठी एका वकिलामार्फत लक्ष्मण कुमार साहेब यांनी मला लीगल ॲक्शनची नोटीस दिली कारण माझा एक साप्ताहिक पेपर आहे साप्ताहिक यश संघर्ष त्या साप्ताहिकमध्ये मी मालिका लावली होती आजपर्यंत मी जेवढा पाठपुरावा केला होता त्या पाठपुरावाच्या अनुषंगाने ज्या ज्या वेळेस मी पाठपुरावा केला ज्या ज्या वेळेस मी आंदोलन केला त्या सगळ्या बातम्या त्या साप्ताहिक यश संघर्षला मी प्रचार केला होता त्यामध्ये माझ्यावर माझ्या साप्ताहिकवर त्याचबरोबर माझ्या अनेक तक्रारीवर त्यांनी मला दहा लाख रुपयाची नोटीस पाठवून दिले त्या नोटीसाचा उद्देश त्यांचा असा होता नोटीस दिल्यानंतर सादिक शेख हे कुठंतरी थांबेल परंतु मी जे आमचे लिगल अॅडवायझर आहे आमचे साप्ताहिक यश संघर्षाचे आणि मानवाधिकार संघटनेचे त्यांच्याकडून मी दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांना त्या नोटीसीचा उत्तर मी नोटीसने दिला कारण श्री लक्ष्मण कुंभार साहेब यांना कोणीतरी माझ्या विरोधात एक षडयंत्र दाखवून दिला की साद्दिक शेख यांना नोटीस दिल्यानंतर साद्दिक शेख मंत्रालयात आंदोलन करणार नाही परंतु नोटीसचा उत्तर नोटिसांनी मी दिलेला आहे आज नोटीस माझी त्यांना देऊन पंचवीस दिवस झालेले आहे छब्वीसवा दिवस आहे त्यानंतर मी स्वतः मुंबईला गेल्या आठवड्यात मंत्रालयात मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार येणारी लक्ष्मण कुंभार यांची मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकारी मार्फत चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून सविस्तर मागणी मुख्य सचिव यांच्याकडे केलेली आहे कारण आजपर्यंत जे पाठपुरावा मी केला होता त्या पाठपुराव्याच्या सगळ्या प्रती त्या मुख्य अर्जला मी लावून मंत्रालयात तक्रार दाखल केलेली आहे कारण नळदुर्ग नगर परिषदच्या अनेक विषयावर मी पाठपुरावा केला होता त्या अनुषंगाने गेल्या आठवड्यात सोळा जानेवारी रोजी मुख्य सचिव व त्याचबरोबर अप्पर मुख्य सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे मी या सगळ्या विषयावर अशी तक्रार दिलेली आहे धाराशिव जिल्ह्यातील नगर नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांची मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकारी मार्फत खाती न्याय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा कारण तेरा आठ दोन हजार चोवीस पासून जे माझा पाठपुरावा सुरू होता मंत्रालयाच्या आदेशाला देखील नडद्रुकच्या विषयावर धाराशिवचे जिल्हाधिकारी यांनी त्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे कुठलीही कारवाई मुख्य अधिकारी लक्ष्मण कुमार यांच्यावर केली नाही त्या विषयावर सविस्तर माहिती पत्राद्वारे मी स्वतः मुख्य सचिव आणि अप्पर सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे दाखल केलेली आहे पंचवीस दिवस झाले लिगल ऍडवायझर यांच्याद्वारे मी स्वतः त्यांना नोटीस पाठवलेली आहे आतापर्यंत या नोटीस कुठलाही उत्तर आला नाही त्याच विषयावर नडद्रुड नगर परिषद मध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे शय सफाई करण्यासाठी ठेका देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याबाबत हे देखील तक्रार मुख्य सचिव त्याचबरोबर अप्पर सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे दाखल करण्यात आलेली आहे धाराशिव जिल्ह्यातील नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मी कुंभार यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची परवानगी देखील मुख्य सचिव यांच्याकडे मी मागितलेली आहे त्याचबरोबर नरद्रु नगर परिषदचे कंत्राटी कर्मचारी यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई करण्याबाबत मुख्य सचिव व त्याच बरोबर अव्वल सचिव यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे नडद्र नगर परिषद मार्फत दोन हजार वीस ते आजपर्यंत खंडोबा रोड व अक्कलकोट रोडवर झालेल्या प्लॉटिंगची गुंटेवारी नोंद याची फेर तपासणी करून या गुंटेवारी नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याबाबत देखील मंत्रालयात मी तक्रार दाखल केलेली आहे त्याचबरोबर नडदूर नगर परिषदच्या अनेक विषयावर देखील मी तक्रार दाखल केलेली आहे कारण अनेक विषयात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी नडदूर नगर परिषद मार्फत मला एक पत्र प्राप्त झालेलं आहे कारण ज्यावेळेस अंधेरनगरी चौपट राजा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली तर नर्द्रुल नगर परिषदचे अधिकारी यांच्याकडे नरद्रुल नगर परिषद मार्फत नगर उत्थान योजनेअंतर्गत पाचपीर चौक ते पाचपीर वर्गापर्यंत रोड करण्यासाठी चोवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपयाचा जे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता त्याच्यावर देखील माझी तक्रार होती मंत्रालय येथून ते पत्र नडद्र नगर परिषदला आला तर नडद्रुळ नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांना जाग आली आणि त्यांनी मला चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र पाठवून दिला त्यामध्ये असे सांगण्यात आले आहे की नडद्रुळ नगर परिषद मार्फत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान योजना अंतर्गत पाचपीर चौक ते पाचपीर पर्यंत रोड करणे हे काम पूर्ण झाले आहे सदर कामाचे यापूर्वी शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव यांच्या मार्फत लेखी प्रशिक्षण करण्यात आले आहे परंतु सादिकली फारुख शेख प्रदेश अध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र यांची सदर कामा तक्रार असल्याने सदर कामाचे पुनश्च लेखी प्रशिक्षण करणे आवश्यक असल्याने सदर कामाचे आपल्या मार्फत लेखी प्रशिक्षण परीक्षण करून अहवाल घ्यायचे आहे काम तीन महिन्यात पूर्ण झाला परंतु मला पत्र चौदा एक दोन हजार चोवीस रोजी आलं दोन हजार पंचवीस रोजी तर कुठं तर कुठं अनेक विषयात भ्रष्टाचार झाला आहे ते आपल्या समोर आलेलं आहे आता तुमचे जे प्रश्न आहे ते विचारा परिषदचे मुख्य अधिकारी काय ज्या पद्धतीने आपण प्रश्न विचारलेला आहे आजपर्यंत जेवढे पाठपुरावे मंत्रालयात केलो धाराशिवचे जिल्हाधिकारी यांच्याकडे केलो धाराशिव जिल्हाधिकारी यांना मंत्रालयातून पत्र निघालेलं आहे एक पत्र नाही दोन पत्र आले होते त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेब यांनी कुठलीही चौकशी केलेली नाही आणि कुठली कारवाई करून मला पण अहवाल दिला नाही आणि मंत्रालयात पण अहवाल दिला नाही त्या विषयावर मी आंदोलन केलेलं आहे आणि कुठली कारवाई करून मला पण अहवाल दिला नाही आणि मंत्रालयात पण अहवाल दिला नाही त्या विषयावर मी आंदोलन करणार होतो मंत्रालयात त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकोणीस डिसेंबर रोजी मला एक लिगल ऍडवायझर वकिलामार्फत मुख्य अधिकारी यांनी नोटीस दिली त्या विषयावर आता मी कोर्टामध्ये हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन आणि जेवढे माझ्याकडे या फाईलमध्ये डॉक्युमेंट्स आहे ज्या पद्धतीने मी माहिती अधिकाराद्वारे हे सगळे डॉक्युमेंट काढलेले आहे ह्या सगळे पुरावे घेऊन कोर्टात याच्यावर रीट दाखल करणार आहे आणि एक चार पाच दिवसात मुंबई येथे अनेक विभागात देखील या विषयावर तक्रार दाखल करणार आहे लोक आयुक्तांच्या विषयावर सगळं जे बॉन्ड वगैरे आहे ते तयार झालेलं आहे दोन तीन तारखेला मुंबईला लोक आयुक्त यांच्याकडे देखील या सगळ्या विषयावर सगळा पाठपुरावा लोक आयुक्तांकडे तक्रार दाखल करणार आहे आणि प्रायव्हेट याच्यावर कोर्टामध्ये देखील रीट दाखल करणार आहे कारण

माझा एक तारखेला एक जानेवारीला होणार होता त्या आंदोलनामध्ये मी सर्व डॉक्युमेंट घेऊन बसणार होतो आणि मंत्रालयाच्या आझाद मैदान येथे आंदोलनाचा परिणाम अनेक अधिकाऱ्यांनी बघितलेला आहे त्यासाठी एक तारखेचा आंदोलनाला माझ्या रोखण्यासाठी आणि माझ्यावर भीतीचा वातावरण निर्माण करण्यासाठी माननीय मुख्य अधिकारी श्री लक्ष्मण कुमार यांनी हे नोटिसाद्वारे माझ्यावर भीती निर्माण करण्याचा उद्देश ठेवून मला नोटीस काढला मला काय फरक पडला नाही त्या नोटीसचं उत्तर मी पण आमचे लिगल ॲडवायझर जे आहे आमचे संघटनाचे आणि आमच्या साप्ताहिकचे त्यांच्यामार्फत मी देखील त्यांच्यावर नोटीस त्यांच्याकडे पाठवून दिलेली आहे सात दिवसाचा वेळ आम्ही दिला होता त्यांना परंतु आतापर्यंत आमच्या नोटीसचा दे उत्तर देखील आला नाही त्यासाठी आता चार पाच दिवसात या सगळ्या विषयावर सगळे पाठपुरावे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन प्रायव्हेट रीट दाखल करण्यात येणार आहे आणि लोक आयुक्त यांच्याकडे देखील दोन तीन मी स्वतः जाऊन या विषयावर तक्रार दाखल करणार आहे या विषयावर प्रतिक्रिया काय जोपर्यंत मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझा पाठपुरावा न्यायालयात व त्याचबरोबर आता माझी लढाई लोक आयुक्तांकडे असणार आहे तोपर्यंत मी शांत बसणार नाही आपण या ठिकाणी माझा माझी प्रतिक्रिया घेतल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो जय हिंद जय जैह महाराष्ट्र